News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
विभागीय आयुक्त कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं आणि सशस्त्र दल वैद्यकीय महाविद्यालयाच्या सहकार्यानं विभागीय आयुक्त कार्यालयात सशस्त्र सेनेतील जवान आणि सशस्त्र दल वैद्यकीय महाविद्यालयातील रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी 90 रक्ताच्या पिशव्या संकलित करण्यात आला. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी रक्तदान करून शिबिराचं उद्घाटन केलं. यावेळी उपायुक्त वर्षा लड्डा उंटवाल, निलिमा धायगुडे, पूनम मेहता, वैशाली इंदानी, उपविभागीय अधिकारी सिद्धार्थ भंडारे, सशस्त्र दल वैद्यकीय महाविद्यालयाचे मेजर अनुराग, गट विकास अधिकारी भूषण जोशी, सशस्त्र दल वैद्यकीय महाविद्यालयाच्या रक्तपेढीचे समन्वयक प्रणाल ढेकणे यांच्यासह विभागीय आयुक्त कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. शिबिरात विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी रक्तदान केले. यावेळी मेजर अनुराग यांनी आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांना प्रमाणपत्र दिलं, तर आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांच्या हस्ते रक्तदान केलेले अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते विभागीय आयुक्त कार्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात. यावेळी बायोस्फिअरचे डॉक्टर सचिन पुणेकर आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना सुवर्ण पिंपळ वृक्ष बीजाचं वाटप करण्यात आलं. श्री पुणेकर यांनी अजाण वृक्षाची माहिती दिली. News Maharashtra K9 मुख्य संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.